तर आता हा जून महिना फळबाग लागवडीसाठी एकदम चांगला असा कालावधी आहे. तर यामध्ये शेतकरी बंधूंनी फळपिकांची लागवड करावी आणि आपल्या शेतीमधून शाश्वत उत्पादन मिळवण्यासाठी फळपीक खूप महत्त्वाचे आहेत. तर आता कृषी विभागाच्या MREGS फळबाग लागवड म्हणजे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत किंवा अनुसूचित जाती जमातीमधले शेतकरी आहेत आणि त्यांना जॉब कार्ड आहे, असे शेतकरी बांधव MREGS फळबाग लागवडीचा लाभ घेऊ शकतात. आणि आपण नजीकच्या सहाय्यक कृषी अधिकारी यांना संपर्क साधून त्यांच्याकडे अर्ज आणि कागदपत्र देऊन आपण MREGS फळबाग लागवडीचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर जे बहुभूधारक शेतकरी आहेत किंवा ज्यांच्याकडे जॉब कार्ड नाही, अशा शेतकरी बंधूंनी महाडीबीटी पोर्टलवरती कैलासवासी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत अर्ज करावा आणि त्यांचं देखील प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीनं त्यांची निवड होईल आणि त्यांना देखील फळबाग लागवडीचा लाभ घेऊ शकतात. शक्यतो शेतकरी बांधवांनी लागवड करताना या जून महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये मृग नक्षत्रामध्ये याची लागवड करावी, म्हणजे पावसाचा कालावधी आपल्याला भरपूर मिळेल. म्हणजे उन्हाळ्यामधले जे पाण्याची टंचाई आहे त्याच्या तोपर्यंत आपली कलमं रोपं चांगली जोमदार वाढलेली असतील आणि तो उन्हाळ्यातला ताण ते सहन करू शकतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या जून महिन्यामध्ये लागवडीवरती भर द्यावा असं आवाहन मी कृषी विभागाच्या वतीने करत आहे.